आज संपूर्ण भारत जरी लॉकडाऊन असला तरी माणुसकी मात्र लॉक नाहीये. लॉकडाऊनच्या या काळामध्ये विविध सामाजिक संघटना आपापल्या परीनं माणुसकीचं दर्शन घडवताना दिसत आहेत. लॉकडाऊनच्या या परिस्थितीमध्ये बाहेर गावावरून आलेले मजूर, प्रवासी, बंदोबस्तासाठी आलेले पोलीस, आरोग्यसेवक, सफाई कर्मचारी यांना युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेकडून मोफत नाश्ता पाणी तसेच मिठाईचं वाटप करण्यात आलंय. लॉकडाऊनच्या परिस्थितीमुळे उपासमारीची वेळ आली आहे, अशा सर्व लोकांची जबाबदारी युवा शिर्डी ग्रामस्थ या संघटनेने घेतलेली दिसून आली आहे. आज Shirdi bus stand, Saish corner, Palkhi road, नगरपालिका कर्मचारी, जे कर्मचारी घरापासून लांब राहतात अशा कर्मचाऱ्यांना मोफत नाश्त्याची व्यवस्था लॉकडाऊन असल्यामुळे अखंडपणे चालू ठेवण्यात येणार आहे. या प्रसंगी युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेचे नितीन कोते, महेश भाऊ रेवगडे, किरण कोते, अभिजित पाचोरे, मंगेश उगले, अभिषेक शेळके, अभिजित कोते, निखिल कोते, अभि शिंदे, संकेत कोते, प्रसाद लोढा, प्रसाद बावचे, शुभम सुराणा आदी कार्यकर्ते माणुसकीच्या नात्यानं उभे होते. साईनाथांच्या शिकवणीचा आदर्श संपूर्ण भारत लॉकडाऊनच्या परिस्थितीत या युवकांनी दाखवून दिलाय आणि म्हणूनच संपूर्ण भारत लॉकडाऊन मात्र माणुसकी मुक्त आहे. Maharashtra Prakshepan news network, Shirdi.